हाय गाईज, आम्ही आहे संजीवन आणि आज आलोय आम्ही पुन्हा एकदा डोंगरावर. कारण हे तसंच आहे, कारण डोंगरावरचे जे मुठे आहेत मित्रांनो ते आपण गराणीच्या साहाय्याने गरवून आपण पकडणार आहोत आणि त्याचेच आज रेसिपी आम्ही बनवणार आहोत. ते डोंगरावरच बनवणार आहोत मित्रांनो आणि इथेच आम्ही छोटेसे पार्टी करणार आहोत. तर इथं बघताय मित्रांनो, पाठीमागं अशोक आहे, तो आपल्या आता गाराणीचं काम करतो आहे. तर जाऊया त्याच्याकडे आणि विचारूया त्याला की नक्की काय प्रकार आहे हा.
हाय मित्रांनो, ही एक मी झाडाची एक ओली काडी काढलेली आहे. त्याला आता मी एक बोंबील बांधणार आहे आणि मुठे गरवण्यासाठी बोंबलाला वास जास्त असतो ना, त्यामुळं मुठे बोंबलाचे वासन लवकर बाहेर येतात.
ओके, तर मित्रांनो अशा पद्धतीने एक काडी घेतलेली आहे आपण, म्हणजे झाडाचेच तोडलेले आहे आणि ते व्यवस्थित असे साफ केलेले आहे. आणि हिच्या शेंड्यावर आपण एक बोंबील घेतलेला आहे, जो सुक्का बोंबील आहे, हा सुक्का बोंबील घेतला आहे. त्याला आपण थोडंसं पाण्यामध्ये भिजवणार आहोत की थोडासा ओलसर कर करणार आहोत. आणि इथं दोरी घेतलेली आहे, या दोरीच्या साहाय्याने आपण या काडीला बांधणार आहोत. म्हणजे हे एक गाराणे असते मित्रांनो, याला आपण गाराणे म्हणतात. आणि जे बिळामध्ये जे मुठे असतात ते आपण या गाराण्याने गरवून बाहेर काढणार आहोत आणि आज त्याचीच एक रेसिपी बनवणार आहोत. मित्रांनो व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत बघा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. बोंबील पाण्यामध्ये ओला करून घेतोय जेणेकरून तो मऊ होईल आणि जास्त सुगंध येईल त्याचा. तर हा बोंबील आहे, तो आपण मधून असा वाकून घेणार आहोत जेणेकरून आपल्याला बांधायला सोपं पडेल. बोंबील हा मधून असा तोडलाय मित्रांनो आणि ही जी काडे आहे ते सुद्धा तोडले समोरून.
पाच दहा मिनटं आम्हाला लागले या मुठ्याला, कारण खूप हुशार होता. तर शेवटी आम्ही पकडलाच त्याला. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, हा रानातले मुठे आहेत मित्रांनो. पार्टी सक्सेसफुल झालेले आहे, कारण पावसामध्ये आम्ही बनवलं होता आणि वाटलं होतं की होणार नाही, परंतु जिद्द न सोडता आम्ही पूर्ण केलेले आणि खूप असं सुंदर असा रस्ता झालेला आहे मित्रांनो. तर अशोक, काय टेस्ट आहे? आणि रानातल्या मुठ्यांचा रस्सा केलेला आहे आपण, म्हणजे जे पकडले होते आपण आणि ते आता आम्ही शिजवलेले आहेत. तर अशोक, कसं आहे, काय भात वगैरे शिजलाय का, काय टेस्ट कसे आहे?
एक नंबर रस्ता वगैरे भात वगैरे व्यवस्थित आहे सगळं.
भात पूर्ण आता मित्रांनो शिजलेला आहे.
टेस्टी झालाय. आपण रानात जी पार्टी बनवतो ती कधी पण टेस्टच होते. तुम्ही पण ट्राय करून बघा.
ओके
आम्ही पण खूप पावसाचा आनंद घेतला, तुम्ही पण घ्या.
मित्रांनो, <laughs> पाऊस खूप होता आणि पाऊस अजूनही चालूच आहे. तर मित्रांनो, ही रानातली पार्टी आहे आणि खूप सुंदर असं छान असं झालेलं आहे. तर मित्रांनो, लाईक आणि शेअर नक्की करा आणि कमेंट करून सांगा आम्हाला की आमचा पार्टी रानातली कशी वाटली ती. जेवण करून आम्ही आता घरच्या रस्त्याने चाललो आहोत. तर तुम्ही बघ बघितलं असेल की पावसामध्ये आम्हाला खूप चॅलेंजिंग होतं, कारण पावसात जी आग आम्ही पेटवली होती ती कंटिन्यू ठेवणे गरजेचं होतं आणि आम्ही ते केलं आणि खूप मजा आली मित्रांनो. आजची जी पार्टी झाली आमची, जे काय आम्ही जेवण बनवलं होतं रानातलं, खरंच खूप छान वाटलं. थोडासा पाऊस खूपच पडला त्यामुळं आम्ही खूप भिजलो होतो, परंतु ते लक्षात न ठेवता जे आम्ही एन्जॉय केला ते खूप छान होतं. तर तुम्ही मित्रांनो कधी जंगलात असा तुमच्यासोबत काही प्रसंग घडला असेल, तुम्ही जेवण बनवत आहात आणि अचानक धोधो पाऊस पडलाय, असं जर तुम्हाला जर कधी झालं असेल तुमच्यासोबत तर नक्की शेअर करा आमच्याबरोबर आणि कमेंटमध्ये नक्की आम्हाला कळवा. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की तुम्ही कमेंट करून सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तर अशाच अशाच व्हिडिओ घेऊन आम्ही पुन्हा येऊ आणि असंच काहीतरी वेगळं तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो एन्जॉय करा. Tata, bye bye.